आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असणारे जवसाचे म्हणजेच अळशी किंवा flaxseeds सुद्धा म्हणतात त्याचे लाडू कसे बनवायचे तेही साध्या सोप्या पद्धतीने ते दाखवणार आहे. हे लाडू इतके पौष्टिक आहेत की हिवाळ्यामध्ये आवर्जून खायला हवेत. चला तर मग लगेचच पाहूया कमी खर्चात पौष्टिक जवसाचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी pranita, kitchen with pranitaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी जवसाचे लाडू बनवण्याकरता गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये घरातील एका वाटीचा वापर करून एक वाटी इतकं अळशीच्या बिया म्हणजे जवस घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅसची आच लहान ठेवायची आहे आणि हे जवस छान असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी तडतडेपर्यंत आपल्याला जवस भाजून घ्यायचे आहेत. फार जास्त भाजायचे नाहीत किंवा मोठ्या आचेवर सुद्धा भाजायचं नाही. जर का जास्त भाजले गेले किंवा करपवल्यात तर कडवट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद आचेवरच कुरकुरीत होईपर्यंत जवस भाजून घ्यायचे आहेत. अळशीच्या बियांना न्यूट्रिशनल पॉवर हाऊस देखील म्हटलं जातं. यामध्ये भरपूर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. त्वचा, केस यावर सुद्धा उपयुक्त आहे. आजकाल स्त्रियांमध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स पाहायला मिळतं ते व्यवस्थित ठेवण्याचं काम सुद्धा जवस करतात. जवस हे गुणधर्माने उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये तर आवर्जून याचं सेवन करायला हवं. अगदी तीन ते चार मिनिटातच जवस फुटायला सुरुवात होते. असा तडतड आवाज यायला लागला की समजायचं जवस भाजले गेले आहेत. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचे आहेत. आता त्याच वाटीने मी पाव वाटी इतके पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ सुद्धा आपल्याला लहान आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. अगदी तडतडेपर्यंत आणि त्यातील कच्चा वास जाईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये सुद्धा प्रथिनं, फायबर, कॅल्शियम तसेच अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे तीळ सुद्धा थंडीमध्ये आवर्जून खाल्ले पाहिजेत. तीळ उष्ण असल्याने हिवाळ्यात शरीराला उष्णता देतात आणि थंडीपासून संरक्षण देतात. आता हे तीळ दोन ते तीन मिनिटातच भाजले गेले की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. त्यापैकी आपल्याला दोन चमचे तूप कढईमध्ये घालायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी काजू बदाम घालायचे आहेत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला काजू बदाम परतवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घालू शकता. सुकामेवा परतवून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता कढईमध्ये मी आणखी दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी इतका डिंक घालायचा आहे आणि डिंक सुद्धा मंद आचेवर चांगला आतपर्यंत फुलून येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित डिंक फुलून आला की त्यातील तूप निथळवून डिंक सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता उरलेलं सर्व तूप मी कढईमध्ये घालणार आहे. तूप छान विरघळलं आणि छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि गव्हाचं पीठ सुद्धा मंद आचेवर छान खमंग होईपर्यंत, त्यातून सुवास सुटेपर्यंत तुपासोबत भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये जो कच्चेपणा असतो तो कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ तुपासोबत छान असं परतवून घ्यायचं आहे. असा रंग बदलला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गव्हाचं पीठ सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून ठेवलेले जवस आणि तीळ पूर्णपणे गार झालेले आहेत. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. आता मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता पुन्हा तळून घेतलेला डिंक आणि काजू बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर पल्स मोडवर फिरवून जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण सुद्धा आपल्याला त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सोबतच भाजलेलं गव्हाचं पीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि आज मी गुळाचा वापर करणार आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी दोन चमचे इतकं साजूक तूप घालणार आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक वाटी इतकं किसलेला गूळ घालायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही तर गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गॅसची आच लहान ठेवून गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपण गूळ किसलेला घेतल्यामुळे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. पुढच्या दोन ते तीन मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपलं तयार लाडूचं मिश्रण आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला मिश्रण कोमट असताना लाडू वळून घ्यायचे आहेत. त्याकरिता मी इथे पळी घेतलेली आहे, म्हणजे एकसारख्या आकाराचे लाडू तयार होतील. आपला पहिला लाडू बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू हे फार मोठ्या आकाराचे बनवायचे नाहीत. सर्व पदार्थ आपण गरम घातलेले आहेत त्यामुळे मध्यम ते छोट्या आकाराचा लाडू वळायचा आहे. इथे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत.
लाडूचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. मी तुम्हाला जवळून लाडू दाखवत आहे. बघा किती सुरेख लाडू बनवून तयार आहे. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, kitchen with pranita ला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा recipe मध्ये. धन्यवाद.